नमस्कार, मी Kajal Tadkod, motivational speaker. Kajal's motivation या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आयुष्याचा प्रवास करताना आपल्याला अनेक प्रकारची माणसं भेटत असतात आणि सर्वांसोबतच चांगलं नातं निर्माण करण्यासाठी आपल्याला प्रत्येक व्यक्तीच्या कलेनुसार वागावं लागतं. आता कधी कधी आपलं मनही यात दुखावलं जातं, पण तिथं आपल्याला इतरांना प्रायोरिटी द्यायची असते आणि असं केलं तरच आपण त्या व्यक्तीसोबत चांगलं रिलेशनशिप मेंटेन करू शकतो. मी असं म्हणत नाहीये की तुमच्या मनाच्या सर्वच किल्ल्या त्या व्यक्तीकडे द्या, पण त्या व्यक्तीचे मन देखील जपणं तितकंच महत्त्वाचं असतं. कारण या धावपळीच्या जगात कामाचा व्याप इतका वाढला आहे की कोणाला कोणाशी बोलायला पण टाईम नाही. मग अशामध्ये एखादी व्यक्ती आपल्याजवळ येते आणि तिचं मन मोकळं करते, मग अशावेळी तिचं मन जपायलाच हवं, बरोबर ना मित्रांनो? असं सर्वजणच म्हणत असतात की या आयुष्याच्या प्रवासामध्ये माणसं ओळखता आली पाहिजेत, पण मला असं वाटतं की माणसं ओळखताना ती कशी आहेत हे देखील समजायला आलं पाहिजे, म्हणजेच माणसं समजता आली पाहिजेत. या जगामध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा वेगळा असतो. काही व्यक्ती या खूप हळव्या स्वभावाचे असतात, त्यांना जरा जरी कोणी काही चुकीचं बोललं तर टचकन त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. त्यांना कोणी विनाकारण जरी नावं ठेवलं तरी त्या समोरच्या व्यक्तीला प्रत्युत्तर देत नाहीत, कारण त्या असा विचार करत असतात की मी जर काय बोललो तर समोरच्याला काय वाटेल, मी जर काय बोललो तर समोरच्याच्या मनावर त्याचा काय इफेक्ट होईल. म्हणजेच त्या कोणत्याही सिच्युएशनमध्ये इतरांचाच विचार करत असतात. खरंच अशा व्यक्तींचं मन खूप चांगलं असतं, पण अशा व्यक्तींच्या चांगल्या स्वभावाचा गैरफायदा घेणारी लोकं या जगात असतात. म्हणून चालाकपणे देखील वागावं लागतं या स्वार्थी जगामध्ये. काही व्यक्ती या समाजात अशा प्रकारे वावरत असतात की त्यांच्या ओठात एक आणि पोटात एक असतं, म्हणजेच ते एखाद्याला समोर गोड गोड देखील बोलतील आणि त्यांचं मन देखील जिंकतील, पण त्याचबरोबर त्यांच्या मनामध्ये समोरच्या व्यक्तीबद्दल कधीही चांगल्या भावना नसतात. अशा व्यक्तींचा खोटेपणा एक ना एक दिवस उघडकीस येतोच. काही व्यक्ती या मनाने खूप स्ट्रॉंग असतात. अशा व्यक्ती ज्या आयुष्यामध्ये कोणतीही परिस्थिती आली तरी डगमगत नाहीत, त्याला पूर्ण आत्मविश्वासाने टक्कर देतात. काही व्यक्ती अशा असतात की त्यांना पटकन राग येत असतो. सर्व काही व्यवस्थित चालू असतं, पण हे व्यवस्थित चालू आहे असं समजण्याची मानसिकताच त्यांची नसते आणि इथेच तर प्रॉब्लेम होतो. इतर व्यक्तींच्याकडून थोडी जरी चूक झाली तरी ते त्यांना पटकन रागावतात, भले त्या व्यक्तीला काय वाटत असेल याचा देखील ते विचार करत नाहीत.
पण तरी देखील मित्रांनो, आपण त्या व्यक्तीला समजून घेतलं पाहिजे, कारण त्या व्यक्तीच्या वागण्यामध्ये काहीतरी कारण असू शकतं. म्हणजेच ती व्यक्ती आतून तुटलेली असू शकते आणि सगळं जग तिला स्वार्थी वाटत असतं. मित्रांनो, ज्या व्यक्ती अशा असतात त्यांच्या आयुष्यामध्ये भूतकाळामध्ये खूप काही गोष्टी घडून गेलेल्या असतात. त्यांच्यावर खरं तर एक प्रकारचा अन्याय झालेला असतो. त्यांनी कितीही चांगल्या गोष्टी केल्या तरी कोणी त्यांचं ॲप्रिसिएशन केलेलं नसतं किंवा त्यांच्यासोबत कोणी काहीतरी चुकीचं वागलेलं असतं. त्यामुळे तो राग त्यांच्या डोक्यामध्ये असतो, पण त्यावेळी ते त्या सिच्युएशनला रिॲक्ट होऊ शकत नव्हते. म्हणून भूतकाळातील गोष्टींचा राग त्यांच्या मनात सलत असतो आणि मग कधीतरी चुकूनही एखाद्या व्यक्तीने असे वेगवेगळे शब्द वापरले तर त्यांना त्यांच्या भूतकाळाची आठवण येते. मग समोर कोणी व्यक्ती आहे हे त्यांना कळत नाही आणि ते रागराग चिडचिड करायला सुरुवात करतात. अशा वेळी त्या व्यक्तीला प्रेमाची गरज असते, कोणीतरी त्यांना प्रेमाने समजावून सांगण्याची गरज असते. मित्रांनो, आयुष्यात तुम्ही इतकं जरी केलं तरी आयुष्यात खूप काही कमावल्याची अनुभूती तुम्हाला येईल. मित्रांनो, हसणारी प्रत्येक व्यक्ती तिच्या आयुष्यात सुखी असतेच असे नाही, कारण काही लोकांना आपलं दुःख लपवायची सवय असते. त्यांना त्यांच्या दुःखामुळे ते आतून खूप तुटलेले असतात, पण त्यांना समोरच्या व्यक्तीच्या लाईफवर याचा परिणाम होऊ नये असा चांगला विचार त्यांच्या मनात असतो. ते स्वतःचे दुःख लपवत असतात. मित्रांनो, काही लोकांच्या स्वभावामध्ये खूप स्वार्थीपणा आणि कपटीपणा भरलेला असतो. म्हणजेच ते एखाद्याकडून स्वतःचे काम करण्यापूर्वी गोड गोड बोलतील, इतके की ते समोरच्यालाही समजणार नाही की ती व्यक्ती कोणते इंटेन्शन ठेवून बोलत आहे. आणि ज्यावेळी त्यांचे काम आपल्याकडून पूर्ण होते त्यानंतर ते आपल्याला इग्नोर करायला सुरुवात करतात. कदाचित काही वेळा ते आपल्याला ओळखही दाखवत नाहीत. काही लोकांचा स्वभाव हा घुमा असतो. अशा घुम्या स्वभावाच्या लोकांना इतर लोक ती व्यक्ती अबोल आणि गर्विष्ठ आहे असे समजतात, पण खरं तर असं कधीच नसतं मित्रांनो. ज्या व्यक्ती घुम्या स्वभावाचे असतात त्यांना लहानपणीच जबाबदारी पेलावी लागते आणि त्यामुळे त्यांना मॅच्युरिटी दाखवावी लागते, कारण त्यांना ओझं असतं ते त्यांच्या जबाबदारीचं, आणि जबाबदारीच्या या ओझ्यामुळे ते गप्प गप्प असतात. ते जे फीलिंग्स असतात ते एक्सप्रेसच करू शकत नाहीत आणि ही सिव सवयच त्यांना लागते. त्यामुळे त्या व्यक्ती गप्प गप्प असतात. अशा व्यक्तींशी जर प्रेमळ वे पणे विचारपून विचारपूस केली त्यांची तर त्या व्यक्ती बोलत्या होऊ शकतात. मित्रांनो, अबोल स्वभावाच्या व्यक्तींना सर्व व्यक्ती ही काय बोलतच नाही असे म्हणत असतात, पण मित्रांनो या व्यक्ती खूप हुशार असतात, खूप विचार करून त्या बोलत असतात आणि योग्य त्या ठिकाणी योग्य ते बोलत असतात. म्हणून प्रत्येक वेळेस स्वभाव हा बोलकाच असला पाहिजे असं नाही. मित्रांनो, खरं तर माणसाचा स्वभाव हा सूर्यासारखा असला पाहिजे, कारण सूर्य कितीही तेजस्वी असला तरी त्याला उगवण्याचा माज नसतो आणि मावळण्याची लाज नसते. सूर्यामध्ये असणारी ही पॉझिटिव्ह गोष्ट नक्कीच मित्रांनो आपण आपल्या स्वभावामध्ये इन्क्लूड केली पाहिजे, कारण माणसाने प्रत्येक वेळी काहीतरी नवीन शिकण्याची जिद्द ठेवली पाहिजे. तसं सूर्याकडून आपल्याला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेता आला पाहिजे. असं म्हणतात मूळच्या स्वभावाला औषध नसतं, पण खरंच तसं नसतं. आपण आपल्या स्वभावामध्ये काळानुसार, परिस्थितीनुसार, समोर असलेल्या व्यक्तींच्या स्वभावानुसार थोडाफार तरी बदल केला पाहिजे. आणि जी व्यक्ती काळानुसार स्वतःमध्ये बदल करते तीच मित्रांनो आयुष्यात पुढे जाते. मित्रांनो, माणसाचा चेहरा बदलला की इतका त्रास होत नाही, पण स्वभाव बदलला तर नक्कीच त्याचा त्रास होतो. म्हणजेच आपण एखाद्या व्यक्तीला तिचा स्वभाव आवडतो म्हणून पसंत करत असतो, आपल्या सर्व फिलिंग्स त्या व्यक्तीसोबत शेअर करत असतो. मित्रांनो, चांगल्या स्वभावाची माणसं ही इमानदारीने वागत असतात. ते कोणतीही गोष्ट करत असताना त्याच्यामध्ये प्रामाणिकपणा हा असतोच. त्यांचा स्वभाव हा खूप दयाळू असतो. ते इतर लोकांना मदत करत असतात. त्यांच्या बोलण्यामध्ये, वागण्यामध्ये आणि स्वभावामध्ये खरेपणा असतो. मित्रांनो, स्वभाव हा गणितातील शून्यासारखा असतो. तो ज्याच्यासोबत आहे ना तशी त्याची किंमत वाढत असते. म्हणून ज्या व्यक्तींचा स्वभाव चांगला आहे त्यांच्यासाठी माझं एक सजेशन आहे, तुमच्या जीवनात कोणी व्यक्ती तुमच्यासोबत कशीही वागू द्या, पण तुम्ही तुमचा चांगला स्वभाव सोडू नका, कारण तुमचा चांगला स्वभाव हीच तर तुमची एक चांगली ओळख असते. तुमच्यासोबत वाईट वागणाऱ्या व्यक्तींना कधी कधी ना त्यांची चूक कळतेच, त्यावेळी त्या तुमच्याजवळ माफी मागायला येतातच. पण तुम्ही जर तुमच्या स्वभावामध्ये बदल केला तर समोरच्या व्यक्तीच्या मनामध्ये तुमच्याविषयी गैरसमज निर्माण होऊ शकतो आणि तुमच्या चांगल्या स्वभावामुळे चांगली लोकं जोडलेली असतात. हा चांगला स्वभावच तुम्ही मेंटेन करा. मित्रांनो, खरं तर माणसाचा स्वभाव हा खूप गुंतागुंतीचा विषय आहे. प्रत्येक व्यक्तीचा स्वभाव हा त्याचा जन्मजात गुणधर्म असतो. त्याच्या भोवती असलेले वातावरण आणि अनुभवामुळे प्रभावित होत असतो. मित्रांनो, मानसशास्त्राच्या दृष्टीने माणसाच्या स्वभावाचे चार प्रकार पडतात, जसे की सात्विक स्वभाव, राजसिक स्वभाव, तामसिक स्वभाव आणि सत्कार्य स्वभाव. आता आपण एकामागून एक स्वभावाचे प्रकार आणि त्यामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत ते पाहू. स्वभावाचे प्रकार पाहू आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी आहेत ते पाहू. नंबर एक, सात्विक स्वभाव. हा स्वभाव शांत, दयाळू आणि करा करुणामयी असतो. सात्विक स्वभावाच्या व्यक्ती प्रेम, सहानुभूती आणि समजूतदारपणे वागतात. सात्विक स्वभावाचे गुण काय काय असतात ते आता आपण पाहूयात. शांतता, दयाळूपणा, करुणा, प्रेम, सहानुभूती, समजूतदारपणा हे सर्व गुण सात्विक स्वभावाच्या व्यक्तींमध्ये असतात. नंबर दोन, राजसिक स्वभाव. हा स्वभाव महत्त्वाकांक्षी, सक्रिय आणि साहसी असतो. राजसिक स्वभावाच्या व्यक्ती यश मिळवण्यासाठी आणि जगावर प्रभाव पडवण्यास पाडण्यासाठीच उत्सुक असतात. राजसिक स्वभावाचे एक गुण काय काय असतात ते आता आपण लक्षात घेऊयात. महत्त्वाकांक्षा, सक्रियता, साहस, धैर्य, आत्मविश्वास, नेतृत्व क्षमता हे सर्व गुण राजसिक स्वभाव असणाऱ्या व्यक्तीमध्ये असतात. नंबर तीन, तामसिक स्वभाव. हा स्वभाव लोभ, क्रोध आणि अहंकाराने भरलेला असतो. तामसिक स्वभावाच्या व्यक्ती भौतिक सुखसुविधा आणि शक्ती मिळवण्यासाठी उत्सुक असतात. आता तामसिक स्वभावाचे कोणकोणते गुण आहेत ते आपण पाहूयात. लोभ, क्रोध, अहंकार, चिंता, भय, असुरक्षितता हे गुण तामसिक स्वभावाच्या व्यक्तींमध्ये असतात. नंबर चार, सत्कार्य स्वभाव. हा स्वभाव इच्छेने आणि विचाराने शुद्ध असतो. सत्कार्य स्वभावाच्या व्यक्ती सत्य, शांतता आणि न्यायासाठी कार्य करत असतात. आता सत्कार्य स्वभावामध्ये कोणकोणते गुण येतात ते आपण पाहूयात. सत्य, शांतता, न्याय, करुणा, दयाळूपणा, आत्मनियंत्रण हे गुण सत्कार्य स्वभाव असणाऱ्या व्यक्तींमध्ये असतात. यामध्ये चार प्रकारच्या मानसिक स्वभावाचा स्वभावावर याचा खूप प्रभाव पडतो आणि यामध्ये सात्विक स्वभाव हा सर्वात चांगला समजला जातो, तर तामसिक स्वभाव हा सर्वात वाईट समजला जातो. मित्रांनो, आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपली वेळ ठरवते. आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे मन ठरवते, पण आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हे आपला स्वभावच ठरवतो. म्हणून तुम्ही तुमच्या स्वभावात गरजेनुसार बदल करा आणि तुमचा स्वभाव चांगला ठेवा, म्हणजे तुम्ही लोकांचे हृदय जिंकाल. मित्रांनो, आता तुमचा प्रत्येकाचा स्वभाव कसा आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.